माहिती आहे ना समीर, तू जिथं आहे तिथं कधीच तू नगरसेवक होणार नाही. तू माझ्या बरोबर थांबला तर तुझा बोर्ड बोर्डावर जावेद मला माहिती आहे ना. आपण आपलं वैशिष्ट्य काय आहे की आपले लोक प्रत्येक पक्षात आपण ठेवले, हे त्या मुलांना माहिती आहे, तिथल्या विरोधकाला माहिती नाही. मी तुम्हाला सांगतो बापू, या शिर्डीमध्ये जेवढे लोक समोरच्या लोकांच्या गाडीमध्ये बसलेले आहेत ते कधी त्या गाडीतून निघून जातील त्यांना कळणार सुद्धा नाही. ही ताकद सुजय विखे मध्ये आहे, कारण की आपण लोक.
युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांची लोकप्रियता तरुणांमध्ये सर्वश्रुत आहे. मात्र तरुण वर्गासह गेल्या काही महिन्यांपासून चिमुकली मुले सुद्धा सुजय विखे यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी मोठी गर्दी करत असल्याचं दिसून येत असून त्यांचे समर्थक तर चाहते आहेच, मात्र डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं विरोधकांवर देखील जातीनं लक्ष असते आणि त्याची उदाहरणे अनेकदा दिसून आली आहेत. परवा शिर्डीतील श्रीरामनगर भागात मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने आयोजित भव्य नागरी सत्कार कार्यक्रमात देखील याची प्रचिती हजारोंच्या संख्येने उपस्थित असणाऱ्या सर्वांनाच आली. डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं भाषण सुरू असताना त्यांनी भावी नगरसेवक पदाची स्वप्ने पाहणाऱ्यांच्या वाढत्या संख्येबाबत विषय छेडला आणि हजारोंच्या गर्दीतून व्यासपीठाच्या एका बाजूला खुर्ची टाकून कार्यक्रमात सहभागी झालेले राष्ट्रवादीचे माजी पदाधिकारी जावेद शेख आणि शिर्डी शहर काँग्रेसचे कार्याध्यक्ष समीर शेख यांना अचूक हेरत मिश्किलपणे आधी जावेद आणि नंतर समीर, तू जिथे आहेस तिथे तू कधीच नगरसेवक होणार नाहीस, तू माझ्याबरोबर थांबला तर तुझा बोर्ड, असे म्हणताच उपस्थितांनी टाळ्यांचा गजर करत डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या वक्तव्याला सहमती दाखवत हास्यकल्लोळ उडाला. त्यानंतर डॉक्टर सुजय विखे यांनी त्यांचं वैशिष्ट्य सांगत विरोधकांना सुद्धा आपण परकेपणाची वागणूक देत नसल्याचं सांगत आपले लोक प्रत्येक पक्षात ठेवलेले असतात असे सांगत उपस्थितांना पुन्हा एकदा विखे पॅटर्नची आठवण करून दिली आहे व अचानक नावानिशी उल्लेख करत भर व्यासपीठावर हजारोंच्या उपस्थितीत आपल्याबरोबर येण्याचं निमंत्रण स्वतः सुजय विखेंनी दिल्याने मात्र काँग्रेसचे पदाधिकारी असलेल्या समीर शेख यांची सुद्धा गोची झाल्याचं दिसून आलं व त्यानंतर सत्काराच्या निमित्तानं व्यासपीठावर आलेल्या समीर शेख यांच्याशी डॉक्टर सुजय विखे पाटील आणि प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांच्यात झालेली चर्चा आणि समीर शेख यांच्या चेहऱ्यावरील हास्य बरेच काही सांगून जात होते. मात्र प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांच्याशी जवळीक असणारे तसेच काँग्रेस पदाधिकारी असून देखील सर्व पक्षीय नेत्यांशी सलोख्याचे संबंध असलेल्या समीर शेख यांचा आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर विखे गटात प्रवेश होतो की काय याबाबत चर्चेला उधाण आलं असून याबाबत समीर शेख यांना विचारणा केली असता सर्व जाती धर्मांचा सन्मान करणाऱ्या विचारसरणीसोबत आम्ही कायमच असल्याचं त्यांनी सांगितलंय.
प्रत्येकाला इच्छा असते, राजकीय महत्वाकांक्षा असते, प्रत्येकाला वाटतं मी नगरसेवक झालं पाहिजे. काळजी करू नका. आपण किती नगरसेवक केले अगोदर? संख्या वाढवली, 21 केले. एवढी विधानसभा शांततेत पार पाडा, आपल्याला ती संख्या 40 वर न्यायची आहे. सगळ्यांना उभं करू, ज्याला उभं धावस होऊन द्या. आणि कशासाठी भांडतो आपण? नावापुढे नगरसेवकच लावायचंय ना, त्या नगराध्यक्ष लावायचंय. ज्याला ज्याला ती इच्छा असेल तुम्ही सांगा, मी उद्यापासून तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून हाक मारतो. अजून काही नाही. ज्याला नगरसेवक व्हायचं आपण बोर्डावर जावेद, मला माहिती आहे ना समीर, तू जिथं आहे तिथं कधीच तू नगरसेवक होणार नाही. तू माझ्या बरोबर थांबला तर तुझा बोर्ड नाही. नाही, आपण आपलं वैशिष्ट्य काय आहे की आपले लोक प्रत्येक पक्षात आपण ठेवले. हे त्या मुलांना माहिती आहे, तिथल्या विरोधकाला माहिती नाही. मी तुम्हाला सांगतो बापू, या शिर्डीमध्ये जेवढे लोक समोरच्या लोकांच्या गाडीमध्ये बसलेले आहेत ते कधी त्या गाडीतून निघून जातील त्यांना कळणार सुद्धा नाही. ही ताकद सुजय विखेमध्ये आहे. कारण की आपण लोक प्रेमाने मोठे केलेत, आपण लोक प्रेमाने जवळ घेतलेत. कुठली दडपशाही नाही, कुठली धमकी नाही, प्रेमाने लोक मोठे होतात, प्रेमाने संघटन वाढतं, प्रेमाने आपण सगळ्यांना जवळ घेतो. या होणाऱ्या शिर्डी मधल्या थीम पार्क मध्ये, या होणाऱ्या शिर्डी MIDC मध्ये, या होणाऱ्या सावळी येथे जनावरांच्या मेडिकल कॉलेजमध्ये मी तुम्हाला शब्द देतो की पुढच्या 5 वर्षामध्ये मतदान मागायला जेव्हा येईल तेव्हा एकही सुशिक्षित मुस्लिम समाजाचा तरुण बेरोजगार राहणार नाही, हा शब्द सुजय विखे पाटलाचा आहे. आपण हे काम करत असताना तुमचं शिक्षण झालंय, तुमचा अधिकार आहे, जसा तुमच्या समाजाचा आहे तसा इतर कुठल्याही समाजाचा आहे. शिर्डीमध्ये असलेला प्रत्येक बेरोजगार ज्याचं शिक्षण झालंय त्याला त्या MIDC मध्ये रोजगार मिळण्याचा अधिकार आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.